बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय उमदी येथे शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर अग्रणी महाविद्यालय अर्थशास्त्र विभाग व I Q A C समिती अंतर्गत विषय आर्थिक साक्षरता या विषयावर एक दिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटन सर्वोदय शिक्षण संस्थेचे सचिव माननीय श्री एस के होर्तीकर यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री डी एम मैत्री, त्याचबरोबर कार्यशाळेचे द्वितीय सत्र वक्ते नंदलाल उराव, या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर एस पी होर्तीकर उपस्थित होत्या. या कार्यशाळेमध्ये अनेक कॉलेजमधील प्राध्यापक, विद्यार्थी देखील सहभागी झाले होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत प्राध्यापक महाडिक टी ए यांनी, तर सूत्रसंचालन प्राध्यापक खरात पी के यांनी, तर आभार प्राध्यापक माळी एम एस यांनी केले. या कार्यशाळेत महाविद्यालयाचे बहुसंख्य विद्यार्थी व विद्यार्थिनी आणि शिक्षक कर्मचारी उपस्थित होते. अशा प्रकारे अग्रणी महाविद्यालय कार्यशाळा कार्यक्रम संपन्न करण्यात आला.